घे ना धडधडीत.
सोलापूर शहरामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील कर्णिक नगर येथे एका तरुण तरुणीनं एकत्रित जीवन संपवलं आहे. ही घटना कर्णिक नगरच्या घर नंबर सहाशे बी मध्ये घडली. आज गुरुवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. रोहित भिमू ठणकेदार वय तेवीस, राहणार शांतीनगर मड्डीवस्ती सोलापूर आणि अश्विनी विरेश केशापुरे वय तेवीस, राहणार शिरूर, जिल्हा बागलकोट, कर्नाटक अशी मृतांची नावे आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पोलिसांना सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास कर्णिक नगरमध्ये एका तरुण तरुणीनं जीवन संपवल्याची माहिती मिळाली. तेव्हा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह काढून सिव्हिल रुग्णालयात पाठवले, पण उपचाराआधीच डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केलं. दरम्यान सदरची घटना समोर आल्यानंतर सिव्हिल रुग्णालयात नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. मृत मुलगी सोलापूरच्या शाहीर वस्तीमध्ये राहत होती, पण ती शिक्षणासाठी बागलकोट येथे असल्याची माहिती मिळत आहे. दोघांनी टोकाचं पाऊल का उचललं हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.